मित्रांनो, लग्नाक्षदामध्ये काम करत असताना दिवसभरात 15 ते 20 फोन आम्हाला सातत्यानं येत असतात आणि गरीब घरची मुलगी किंवा अनाथाश्रमातील मुलगी याबाबत विचारणा करत असतात आणि आम्ही आधीच स्पष्ट केलेलं आहे आणि प्रत्येक व्हिडिओतून हे स्पष्ट करत असतो की मुली किंवा लग्न आम्ही जुळवत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा कुठेही करत नाही. मात्र या माध्यमातून लोकांना जागृत करण्याचा, समुपदेशन करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं गेल्या 4 वर्षापासून करत असतो. आणि सोशल मीडिया हा एक प्लॅटफॉर्म असतो, जसं एक बस स्टँड असतं, त्या बस स्टँडवर वेगवेगळ्या बसेस येतात, थांबतात आणि आपल्या उपयोगाची, आपल्या कामाची जी बस असते ती बस आपण पकडायची आणि गावाला निघून जायचं, हा याच्या मागचा उद्देश आहे. विवाह संस्थेचं काम सुद्धा याच पद्धतीनं चालत असतं. मात्र बरेच जण आपल्या डोक्यामध्ये भ्रम तयार करून घेतात की बा एखाद्या विवाह संस्थेकडे पैसे भरले म्हणजे आपलं लग्न जुळतं. आणि जर तुम्ही टीव्ही उघडून बसले तर तुम्हाला दर जाहिरात 10 जाहिराती मागं 2 जाहिराती ह्या विवाह संस्थेच्या दिसतात. 15-15 हजार, 20-20 हजार, 1-1.5-1.5 लाखापर्यंत त्यांचे पॅकेज आहेत. आणि या विवाह संस्थेच्या माध्यमातून किती विवाह जुळतात याचा आपण कधीच शोध घेत नाही, कधीच बोध घेत नाही. आपण कुठेतरी एक रेडीमेड संस्कृती स्वीकारलेली आहे. म्हणजे बदल झाला पाहिजे, बदल घडला पाहिजे, मात्र त्या बदलाची सुरुवात ही दुसऱ्याकडून झाली पाहिजे. आपण स्वतः त्या बदलाचा भाग बनायचा नाही, ही सगळ्यांनी मानसिकता करून ठेवलेली आहे. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आपण दूध डेअरीवर जातो आणि तिथे दुधाच्या पातेल्यासोबत आपण ब्रेडचे, बिस्किटचे पुडे आणतो, म्हणजे रेडीमेड अन्न आणतो. त्या मैद्यापासून आपल्या शरीरावर काय परिणाम होतात याचा विचार कोणी करत नाही. घरामध्ये शिजून खायला कोणाकडे वेळ नाहीये, मात्र त्या रेडीमेड खाद्यपदार्थासोबत आपण वेगवेगळे आजार आपल्यासोबत घेऊन येत असतो, याची कोणालाही चिंता नाही, याची कोणालाही काळजी नाही. आणि लग्नाचंही नेमकं तसंच झालेलं आहे. गेल्या 4-6 वर्षामध्ये विवाह संस्थेचं इतकं पीक आलेलं आहे की कोणीही उठतो आणि विवाह संस्था काढतो आणि याच्यासाठी फारसे काही असे नॉर्म्स किंवा बंधनं किंवा काही असे मानकं पाळावे लागतात किंवा पथ्य पाळावे लागतात असे काही गोष्टी नाही. 4-6 बायोडाटे तयार करायचे, अपलोड करायचे आणि त्याच्यानंतर 100-200 आपली रोजगार हमी तुमची सुरू झाली. अशा पद्धतीचं काम चालू आहे. आणि याच्यातून काही गब्बर झालेल्या विवाह संस्था मग टीव्हीवर जाहिराती सोडतात आणि मग त्याच्यामध्ये जे काही लीडचे हिरो आहेत तर त्या हिरो हिरोईनी त्या जाहिराती करून तुम्हाला त्याच्यात भुरळ घालतात. तुमचे आमचे जे काही सिनेमातले नट आहेत, क्रिकेटचे नट आहेत, तर ते आम्हाला त्यांचा आपण ज्यांना आदर्श मानतो तर ते आम्हाला काय सांगतात की रमी सर्कलवर कसं रमी डाउनलोड करायचं, त्याच्यावर कसे इन्स्टंट पैसे खात्याला येतात, कसं खेळायचं, तुम्हाला बोनस किती भेटतं हे तुम्हाला सांगतात. आणि मी इतके जिंकलो, तो तितका जिंकला. मग असं जर अवस्था असती तर तुम्ही आम्ही तुमचे आम्हाला कुठे कर्ज घ्यायचं कामच पडलं नसतं, वेळोवेळी कुठं पुढे हात पसरायचं काम नसतं पडलं. मात्र ह्या गोष्टी आपण समजून घेत नाही आणि त्या गोष्टीला कुठेतरी बळी पडतो आणि आपण स्वतःची आपल्या कुटुंबाची बर्बादी करून घेण्यामध्ये प्रत्येकजण तत्पर झालेला आहे.